आणि हे करूया. पण पुन्हा ऑपरेशन करायला गेल्यानंतर आहे की नाही, म्हणजे दाखवायला गेलं, सोनोग्राफी केल्यावर गरज नाही म्हणाले.
अरे वा.
होय, बघू वेळ आली तर येईल त्यावर, म्हणजे ज्यावेळेला त्रास होईल त्यावेळेला बघू आपण.
पहिल्यांदा काय म्हटले ते?
पहिल्यांदा म्हणाले थायरॉईड आहे, म्हणजे मला खोकला थांबत नव्हता, आहे थायरॉईड म्हणून सांगितलं, सोनोग्राफी एक्सरे सगळं केल्यानंतर.
हा. बर. हा.
मग ते थायरॉईड आहे म्हटल्यावर मग डॉक्टर म्हणाले आपण एका महिन्यानंतर आपण परत बघूया, वाढला तर त्याचं ऑपरेशन करणं गरजेचं आहे.
बर. ऑपरेशन करणं गरजेचं आहे म्हटले.
हो.
बर.
पण परत ज्यावेळेला एकदा सोडून दोनदा सोनोग्राफी केली, पण नको म्हणाले, गरज नाही म्हणाले.
हा. अरे वा. बर. आणि दुसरं काय म्हटलं ते?
अं, दुसरं काय नाही, म्हणजे आता गरज नाही म्हटल्यावर काय म्हणजे विषय सोडून दिला ना.
हा.
आणि पुन्हा अं, हे मुळव्याचा त्रास आहे त्यामुळे मी काय कुणाला सांगितलं नव्हतं.
बरोबर.
पण ज्यावेळी हे पाणी व- पितो आपण बाटलीतलं, पण त्यामुळं अजिबात कसलाही त्रास होत नाही.
हा हा.
आता एवढ्या भर उन्हाळ्यात एक ना भयानक एक ना दर
भयानक भयानक या उष्णतेत तर भयानक त्रास होतो त्याचा.
उष्णतेचा मला दरवर्षी त्रास होत होता, पण आता अं, गेल्या वर्षीपासून अजिबात म्हणजे अजिबात अजिबातच नाही.
अरे वा.
हो.
हे किती वर्षापासून तुम्हाला त्रास होत होता?
उष्णतेचा त्रास जवळजवळ चार पाच वर्ष झाला.
होय ना.
हो.
मग आता फक्त पाणी पिता, पाण्या पाण्याचा परिणाम एवढा छान झालेला आहे.
हो, पाण्याचाच परिणाम जास्त चांगला आहे. आणि गादी म्हटलं तर झोप शांत लागते, सगळं व्यवस्थित होते, दुखायचं म्हणजे पूर्णपणे कमी येतं, दुखणं कमी येतं.
अरे.
हो.
काय दुखायला प- काय होत होतं पहिल्यांदा, काय दुखत होतं तुम्हाला?
म्हणजे आता असं आता पाय दुखतोय समजा, म्हणजे हे आता पाय दुखतोय म्हटलं ते बेल्ट आहे हाताला वापरायला त्यांचा, ते म्हणजे जिथं दुखत तिथं बांधून त्या ह्याच्यावर झोपत होतो आपण.
हा.
तर ते झोप एवढी चांगली लागते की सकाळी जागच येते.
अगदी बरोबर आहे. नाही, हे सगळ्यात महत्वाचं तेच आहे की झोप चांगली लागली तर झोपेमध्ये आपली बॉडी कव्हर करते, रिकव्हर होत जाते.
होय.
बरं. आणि काय म्हणलं इथं काय छातीचं काय?
कॅन्सर.
हा, ब्रेस्ट कॅन्सर होता ना, तर आता तीन महिन्याला आपण चेकअप करत होतो.
हा. हा.
मग आता दिवाळीच्या ह्याच्यात केलं, मग आता म्हणाला आता गरज नाही तीन महिन्याची, आता सहा महिन्यानंतर आता जूनमध्ये करायचं. तर तोपर्यंत काय नाही, व्यवस्थित आहे, सगळं क्लिअर आहे. आता गोळी वगैरे असं काहीही चालू नाही आहे मला.
अरे, मग क- कधी कधी तुम्हाला कळालं होतं हे असं आहे म्हणून?
मला अं, आता तीन वर्ष ह्या अं, तीन जूनला पूर्ण होत.
मग तीन वर्ष झालं त्याच्यावर उपचार चालू होते?
नाही, उपचार नाही, म्हणजे आपलं हे अं, आता ह्या दिवसातच आहे की नाही, म्हणजे असं पोरं खेळताना इकडं तिकडं म्हणजे लागलं मला, लागलं पाय लागला, पायात धक्का लागल्यामुळे पहिली एखादी कुठं दुधाची गाठ असेल, मग त्या पायात ते सुजायचं, मी म्हणते कराट कराट असेल म्हणून इंजेक्शन वगैरे घेऊन हे केलं, तेवढ्या पुरतं कमी यायचं, पण ते पुन्हा जास्त सुजत गेलं.
हा.
बर
ते माझ्या मुलीनं बघितलं, म्हणाली नाही पहिलं दवाखान्यात जायचं. ते डॉक्टरांनी सगळं चेकअप केलं, अगदी स्पेट स्कॅन, सुई स्कॅन ते सुद्धा केलं, त्यात सुद्धा ते नॉर्मल आलं सुरुवातीला.
बर हा.
नॉर्मल आल्यावर पुन्हा मग ते रिपोर्ट पुन्हा सगळे ऑपरेशन केल्यानंतर पाठवले, तर त्यात थोडासा एक एम एम कॅन्सर आला. मग ते पुन्हा परत डबल राहिलेलं सगळं भाग काढूनच टाक, म्हणजे पुन्हा वाढाय नको काय नको म्हणून.
बापरे, हा. अच्छा.
हे गादी कसं आता वर्ष घेतले, वर्ष झालं घेतले,
अरे मग वर्षभरात तुम्हाला
पूर्णपणे मी कव्हर आहे तशी.
अरे वा वा, छान छान. अं, तुमचं नाव काय म्हटलं?
माझं नाव भारती संपत तांदळे.
तांदळे, म्हणजे पाहुणेच आहेत तुमची?
नाही, हे आमचे हे आहेत मोठे.
आपलं चंद्रशेखर दादांचं,
हा हो.
होय काय?
चिमन भाऊंचं सांगणार म्हणजे
अच्छा
हा म्हणजे चिमन भाऊच्या हा धाकट्या चुलत्यांची.
चुलत बहीण, चुलत बहीण.
अच्छा, म्हणजे आप्पांच्या घरातलं सगळं.
हम्म, आप्पा.
बरं, मग आता हे तुम्ही वापरलंय, आता हे मॅग्नेट वापरलंय, बऱ्याच लोकांचा विश्वास बसत नाही.
नाहीच बसतच नाही तर
हा, कारण कसं आहे तुम्हाला सांगतो, थायरॉईड तर अनेकांच्या बंद झालेला आहे, बाकीचे प्रॉब्लेम आहेत, गुडघे दुखी आहेत, मग सगळे प्रॉब्लेम दूर झालेले आहेत. काही जणांचे श्वसनाचे त्रास आहेत ते पण दूर झालेले आहेत. पण बऱ्याच लोकांना याचा विश्वास बसत नाही, हे असं कसं काय होतंय. मग अशा लोकांना तुम्ही काय सांगाल?
त्याला पाणीच पिणे हे बेस्टचं गरजेचं आहे. श्वसनाचा त्रास होतोय त्यांना पाणी हे पिलं पाहिजे आणि सकाळचं जरा चालणं हा व्यायाम पण आपला आपल्याला पाहिजे. म्हणजे पाणी पिल्यानंतर कसलाही त्रास होत नाही. बरोबर.
नाही, म्हणजे हे मॅग्नेट वापरणं
मॅग्नेट, हा मॅग्नेट म्हणजे भरपूर अगदी ते मॅग्नेट एवढे एवढे हे असते ते पाण्यात आता आपण टाकून ते आंघोळ सुद्धा त्यांना करू शकतो आपण, चेहरा सुद्धा आपला
फ्रेश होतं. अरे वा. तर मित्रांनो, आज आम्ही आलो होतो इस्लामपूरमध्ये आणि हा इस्लामपूरमधला हा खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. तुम्ही पाहताय, थायरॉइडचा त्रास होता, अगदी न कळत ब्रेस्ट कॅन्सरचा पण प्रॉब्लेम त्यांना होता.
हे झालं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उष्णता, मुळव्याचा त्रास होता आणि गेले वर्षभर ते वापरतात. वर्षभरामध्ये त्यांना आता बिलकुलही कुठला त्रास नाही आहे, ते खूप फ्रेश आहे. ते एवढं सांगतात की मॅग्नेटच्या पाण्यानं तोंड जरी धुतलं किंवा आंघोळ जरी केली तरी तुम्ही दिवसभर फ्रेश राहाल, तुमची त्वचा टवटवीत राहील. असा आज खूप चांगला अ- अनुभव आलेला आहे. आज तारीख आहे बारा मे आणि या ठिकाणी इस्लामपूरला आम्ही आलेलो होतो. तर नाव काय म्हटलं?
भारती संपत तांदळे.
भारतीताई संपतराव तांदळे यांना खूप रिझल्ट आलेला आहे. तर हे आमचे जे काही बघणारे लोक आहेत किंवा सांगा, त्यांना तुम्ही काय सांगाल, हे वापरावं की नाही?
वापरावं त्यांना, म्हणजे असा गुडघ्याचा त्रास आहे, पुन्हा असं दम भरतोय वगैरे. मला होतं तसं नाही असं नाही का तर मी माझं हे होणार नाही का तर माझा थोडा व्यायाम असला की मला अजिबात पुन्हा त्रास होत नाही.
अरे वा.
होय.
तर कंपनीनं हे बनवलेलं आहे, E-Biotorium magnetic mat हे बनवलंय.
वापरावं.
तुम्ही आजारी पडू नये, तुम्ही तंदुरुस्त राहावं. परंतु असे काही अफलातून आजार आलेले आहेत आणि त्या आजारपणावर तेवढा रिझल्ट चांगलेला आलेला आहे. तर मी या माध्यमातून तुम्हाला सर्वांना विनंती करतो की तुम्ही भविष्यात आजारी पडू नये याच्यासाठी हे मॅग्नेट मॅट वापरा.
वापर. हे नाना सुद्धा आमचा आहे की नाही, हा कामावर मारता आला नाही, असं कंबर धरून हे करायचं, बेल्ट वापरायचं.
धन्यवाद. अच्छा,
त्याला पण म्हणते म्हणजे सूट आहे, नाही असं नाही. पण तू काय, तू नुसतं पाणीच पितो, नाही असं नाही. तू सुद्धा कधी खेळू शकतो.
नाही, आता आम्ही त्यांना सांगितलंय, ते पूर्वी साधं घेतलेलं होतं सात हजारचं, आता भारीचं त्यात सगळ्यात जे हाय क्वालिटी आहे ना ते दहा हजारचं घ्या.
हम्म. हम्म.
काय होतंय, दहा हजारचं एकदा घेतला की भविष्यात तुमचे लाख दोन लाख रुपये खर्च होणार आहेत किंवा सगळ्या परिवाराला ज्या अडचणी होणार आहेत त्या होणार नाही.
होणार, हा ते होणार नाही ते. हे मला हे माझ्या आईनं घेऊन दिले. होय, आईनं घेऊन दिले.
अरे वा.
म्हणजे आई आणि वडिलांनी पण त्यांनी पण एक एक घेतलेले.
अच्छा. पण मग आता याचा जरा प्रचार करा, चार लोकांना सांगा, त्याच्यातून लोकांचा आशीर्वाद पण मिळेल आणि दोन पैसे पण मिळतील.
एक वर्ष.